हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहता गाडीमध्ये आमच्या दोन दोन टकलो आहे, सईचे पप्पा आणि श्री. तर श्रीने श्रीचे तर जावळ काढलं म्हणून आणि ह्यांनी आपलं बलिदान मास पाळलेलं आहे त्याच्यामुळे. तर आता आम्ही निघालो होतो गावी, त्या ड्युटीहून आले होते आणि मी इथं दाखवत होते श्रीला. श्री त्याच्या टकलूला हात लावत होता आणि आमची तयारी झाली आहे गावाकडे जाण्याची. तर इथं आम्ही सगळेजण गाडीत बसलो आहोत. दाटीवाटीत आमच्या चिल्लर पार्टी खूप जास्त आहे, म्हणजे आहे जागा एकदम कम्फर्टेबल आहे आम आमच्यासाठी. आणि चला आता गावाकडे जायचं आहे. आठ दिवस राहिलो आहोत पुण्याला. तर जाता जाता आम्हाला संध्याकाळ झाली, म्हणजे साडेसात वाजले होते. तर घरी गेल्यानंतर पहा तुम्ही आता कसं काय आहे आणि काय आहे ते. तर घराच्या मागे आलो आम्ही आता आणि सरप्राईज आहे हे नानीला माहीतच नाही आम्ही येणार आहोत म्हणून अचानक आलेलो आहोत.
सगळे म्हणजे कोण आहे कोण आहे कहा से आया
दाराकडे
बैल. अभी अभी तो
सगळी गुपचूप आहे.
हॉर्न वाजवा ना, हॉर्न. घरी कोणीतरी आहे. मला घरी कोणाचा तरी आवाज येते, बघितलं का?
ए, चल काय नाही, सकाळी बघू, तू तर खाली. माझं चम्मन गोटा लाल टमाटा डिंग चिक डिंग चिक डिंग चिक डिंग.
अयो कोण आले कोण?
राम राम नको काय, राम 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 राम.
आजीचा चहा चाललाय काय?
मग काय, आज आता झाली रानातून
चल
हो का?
नाटक पोरग ही.
किती आपली
तुझ्या वाणीच आहे. हो माऊली, हो माऊली.
हिला कोण आहे ही?
तात्या ना, मी तात्या ना. हं, चला.
चम्मन गोटा लाल टमाटा.
विनपडे विनपडे.
अयो, खरंच वादळ आलं. आता वादळ आहे. त्या म्हाताऱ्याच्या पाया पडा सगळे.
म्हातारे नाही म्हणायचं, आई म्हणायचं.
आई म्हणायचं.
ए, तुम्ही काय दोघं बापल्या खाली गेला टाकला तसला?
कोण? आम्ही दोघं सेम सेम.
आजी बाबा, आजी बाबा जिवंत आहेत अजून.
द्या.
तसं नसतं.
हा तू आजी तू कशी आहे?
त्याच्यामुळे नाही ग.
गळा पडतोय.
हं.
गळा पडतोय, तू कशी आहे?
होय.
हा, आई बरं आहे का?
अरे बाय, हे बाय, अहो, हे बाय. आता काय सांगू बाय?
गाडी उपाळली आमची. चला आता चहा करते.
जर बाबा तुला तर पहिलंय
आजी ना बाबा कुठे गेले बाबा?
बाबा तिकडे जेसीबी इथं.
होय.
मी आताच आले जेसीबी पासून.
हम्म.
ची आणती घेऊन गेले.
झालं नाही अजून.
झालंय, जेसीबी राहिली इथं. नको. गोट्या माझा.
क्या एनिमल दिखा था ना जब जब गांव से आ रहे थे.
हा ठीक आहे, मुंगूस.
मुंगूस मुंगूस
नेवला नेवला.
नेवला.
अरे बाई, अरे काय पोरगं बसा.
रात्री अचानक आम्ही पोहोचलो आणि मस्त जेवण वगैरे केलं, बेसन आणि भाकर बनवली अचानक, कारण रात्री उशीर झाला, साडेसात वाजले होते घरी यायला. आणि नानी ती पण खूप दमून आलते, मग त्यांच्यासाठी पण बेसन भाकरी आणि आमच्यासाठी. तर सकाळी मी लवकर उठले होते, कारण झाडू वगैरे मारायचं होतं दारामध्ये. आणि हे गेले शेण काढायला गुरांचं, तोपर्यंत मी म्हटलं चला जरा जास्तच लवकर उठले, थोडं व्हिडिओ वगैरे काढावा. तर सकाळ सकाळ माझा व्हिडिओ पण काढून झालं आणि मस्त उठून सडा रांगोळी करायची होती. पण रात्रभर काही झोप नाही आली. श्रीने खूप परेशान करत आहे गावाकडे आल्यापासून, त्याच्यामुळे तर सकाळी लवकर उठले आणि तो सकाळी मस्त झोपला होता. आणि मी थोडंसं ग स्लॅबवर येऊन मस्त व्हिडिओ काढायचं चालू होतं. तर आता मस्त गावाकडचे छान छान व्हिडिओ तुम्ही पहा. तुम्हाला आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला. हे आमच्या दारासमोरील असं वातावरण आहे सकाळचं, एकदम सकाळ सकाळचं वातावरण आहे. थोडासा अंधारच होता. आणि आता चला हे एक खाली सगळं झाडू वगैरे मारायचं आहे. आणि चला आता जाऊयात आपण खाली, कारण आमचं खूप मोठं अंगण आहे, एका तासभर तर सडा रांगोळीला लागतोच. तर चला आता जाऊयात खाली. गावाकडील नवीन दिवसाची नवीन पहाट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर गावाकडे आल्यापासून आपले थोडे व्हिडिओ लेट येतात, कारण गावाकडे नेटवर्क वगैरे नाही आहे आणि अपलोड पण टायमिंगच्या टायमिंगला होत नाही, थोडंसं लेट होतं आहे, मागं पुढं होत असेल ॲडजस्ट करा. आणि असेच आपले छान व्हिडिओ पाहायला विसरू नका. सकाळ सकाळ मस्त पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झालेलाच होता. तर म्हटलं छान व्यू दिसत होता एकदम असं सकाळ सकाळ लालिमा दिसत होती. तर चला लाईटी झाल्या बंद, कारण उजेड पडलेला आहे बऱ्यापैकी. आणि चला आता आपण चूल पेटून घेतली. त्याच्यानंतर लाईट नसल्यामुळे चूल पेटावं लागली आणि सडा का टाकून घेतला. आता एकदम छान वाटतंय. रांगोळी करा काढायची राहिली. रांगोळी कसं सई आणि सुजी उठल्यानंतर काढतात त्या, त्यांना आवडते रांगोळी म्हणून.
होय ना. आणि होय, पहिलं ह्याला बी वाळवायची, ह्याची भाजी करायची.
हे त्याला काय म्हणते तो?
हा? काय म्हणायचे ह्याला?
कोंडा कोंडा.
कोंड्याची भाजी, कोंड्याची भाजी.
कोंड्याच्या पापड्या.
पहिले भेटत नव्हतं म्हणून लोक करायचे, आता गुरांना पण टाकते सगळं.
हा हा.
एक तांब्यावर
हा.
झालं होईल आणि
सगळाच चमचा
आहे ना एक ढपसा.
माऊ काय बनवलंय?
कुरडाया बनवल्यात कुरडाया.
ते खायचेत का तुला? खायचे?
हा ना. नाही उचलून डायरेक्ट नेऊ ना तिकडे मग येतंय नाही तिकडे नेते ना अहो करायची इथं पटापटा गरम
नको नको लेकरं ती काय ठेवणार नाही तुमचं.
हा आणि गंधीकडे नेऊन
गरम आणि घेऊन जायचं तिथं तसं करतो हा.
चुलीवर राहून घेऊ.
श्री
तिकडे पात्र्यावर पाणी मारू का याच्यावर?
सूर्या बघ तुझा.
हा तुझा सूर्या बघ मी हे करते.
मुतडा
काय मा
म्हणलं त्या म्हणलं गणेशला बोलवून सगळ्या गाठी
ए, ते तिकडे दी लाकडे.
माऊ काय करते?
काय करायचं माहिती?
त्यात पाणी ओतायचं.
उद्या कुरड्या करायच्यात कुरड्या.
हा पाणी ओतून देते ना.
बघ आजीने काय करून ठेवलंय.
राहून द्या तुम्ही तो हात मी पिते.
हम्म
आजीने केलंय द- दूध केलंय बघ, चिक केलाय चिक.
एकदा.
चिक चिक पेस.
अं, दुधावानीच आहे का नाही पांढरं पांढरं.
हे आम्ही जाऊ खटाव द्या.
हा.
चला.
मम्मा.
ए ए, बंद कर बंद कर बंद कर व्हिडिओ.
थांब आता ही इकडून घेते आता आणि
ए घे रे याला घे.
आजी बाबाला माहिती आहे का तुम्ही जाणार आहे म्हणून?
No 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 surprise.
Devansh, Sanu पण आले का आपल्या गावाला? देवांश,
कुरड्या खा खा हे केलं आणि वर बी नाही न्यायच्या. बाजा घालायच्या आणि कावाखाची बाज
एका बाजू बसते का आणि
हा लय बसतात, लय मोठी बाज आहे.
किती पाहिलेच का दीड पाहिलेचे नाणे?
आकाच आहे की मग नाही ते पत्रा आहे आपला.
नाणे पाहिले का दीड पाहिली?
हा
दीड पाहिजे टाकली उशी टाका दीड पाहिजे मी हात लागतो.
होय.
उषाताई ना मग काय जाऊ द्या त्यांच्या बी करू लागायला जाऊ आपण. का मग का?
क्या एनिमल दिखा था ना हम जब गांव से आ रहे थे?
हा ठीक आहे मुंग- मुंगूस मुंगूस
मुंगूस दिखा, मुंगूस
नेवला नेवला.
नेवला.
अरे बाई अरे काय
श्री
हे नाही हे नाही करत.
पकडावं लागेल
आता आता धर बघून जाग्या धरत ना.
धरते बाय हात दुखते रात्री बी सगळं पिळलं आता सगळ्या खिचडी गाठी खोडल्या मग सगळं गव्हापासून त्या उलातलेल्या हात.
ते काठी फोडायला हात दुखत आणि चांगलं झाला. चांगलं झालं लय भारी.
मावशी खाली तू.
आणि इथं दाखव हाती
अजून एक सूर्य आणू का ग? सुरका आणते पटकन
तुम्ही करा आंघोळ.
हा ते पाहायला लागत.
सानू सर
चल सर.
इथे कोणी लांबून पाहिजे.
पहिल्यांदा चालल्यानंतर ट्राय करायचं.
दूसरी बार पहले भी तो किया था एक बार,
पहिले बार मतलब मी केलंच नव्हतं.
हो,
उस वक्त नहीं किया था आपने?
नाही नाही म्हणली तेच म्हणल्या बाबा.
नाही व, तिला वाटलं काल.
काल मग मी ही काय ही केलं गाडीमध्ये येताना, मग पुन्हा आता काहीच नाही म्हणलं, चला मग काय
हा ती म्हणली नाही मग आता म्हणलं
मम्मी का सेकंड टाइम है, दूसरी बार कर रहे हो ना आप?
अ पै पिछली बार मैंने किया ही नहीं था.
थोड़ा सा किया था आपने.
छान येते का? तुला आवडतं ना खायला?
हाँ, शेप ऐसा ही क्यों होता है उसका? कैसे भी नहीं कर सकते, स्वाद तो सेम ही आने वाला.
हा
हम्म?
काय म्हणली बाळा?
इसको कुछ भी शेप क्यों नहीं बना सकते सर? गोली क्यों बनाते?
गोली मग ते राहतं ना व्यवस्थित.
पुरण का सारखं तुमचं हे तुमची बाजू आणावं लागणार.
दाट घाला ना दाट.
हा ताट घाला, काय नाही होत चिटकी.
इसमें क्या लगाया है? ब्लैक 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 से इसमें पता नहीं
तनू बाबू लांब हो तू. सही ते आजी काय करते कोण आजी?
वही एक है, उसमें वो भी लगा, इससे बनता है.
काय नाही होत, ठेवा
फक्त नाही माझ्या स माझ्या झेपरी आहे मोठाल्या.
हे राहू द्या पाणी तसंच साड्याला होईन. हा तुम्हाला दुसरं गमीला देते, दुसरं गमीला आहे.
कितने सारे बना लिए आपने? सबसे ज़्यादा आपने बनाए. दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह
काय राहते जीजी?
अठारह.
इरजण नाही आला मला, इरजणच नाही सगळं त्या दिवशी मी आम्ही बी काय ठेवलं नाही.
कितने बनाए?
करून नेलं.
अगो बाया उलट
एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह
मी टाकलं त्या ह्याच्यातच म्हणलं काय मांडे बिंडे सगळे गोळा केले.
दोन नाही, मी पलीकडच्या बारक्या हात किती होतं.
बारह तेरह चौदह पंद्रह सोलह सत्रह, ये एटीन है
बारक्याच्या ठेवले का मग?
नाही पातेल्यात नाही, मी अजून आहे ना.
और एटीन, फिर nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four
पिवळं पडत. हम्म.
दोन एका दिवसाआड नाही त्या.
twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty
वर थर येतो ना त्याचा.
हा हे का.
seven thirty. अभी तो फिफ्टी से ज़्यादा हो चुके हो. अभी कितने हो सकते, अभी कितने हो चुके हो गए? फिफ्टी हो गए हो गए.
त्याचं ही हलते का?
कितना चिपचिपा
उशीच आहे का तो?
झाल्या आणि इकडं टाकलं. लयच ओरडतात बाबा तुम्ही. कुठे नाही चाललंय, इथंच आहे मी. आले थांब, आले दादू, नको येऊ तू. चल चल नन्नला तर बया उन्हात नको म्हणत होते मी, उन्हात नको म्हणलं बाळा तुला. एक तर टकलू चमकन ना तुझ्या. मग कुड्डया केल्या त्या मम्मानं खायला सगळ्यांना आपल्या आजीनी, है ना. अजून एक करायचं एक हे एक केलेलं आहे घाणा, कारण एवढा सगळा चिक एक सगळं हटता येत नाही ना, त्याच्यामुळे थोडं थोडं वेगवेगळ्या. काय मस्त झाल्यात कोरड्या, छान झाली ना टकलू. टकलू लय आवडते कुडूम कुडूम खायला. संध्याकाळी तळू आपण.
नाही आवडत म्हणलं जेसीबी आवडता होय आजी, बरे का? माता म्हाताऱ्या बायाला तर भरते करायचे मिलिटरीत. म्हाताऱ्या बायांनी गोळ्या मारायचे आणि पोरांनी पगार घ्यायचे. आणि लग्न काढलं आमच्या सख्या सासरेचं, सासरेचं लग्न, मेहुणीचं जावळ, सासूचं वट भरान, माझी वरात. आणि जेव्हा खावाला भरपूर केलं बरं का. मिठाचे लाडू आहेत, हाबरेटच्या पोळ्या आहेत, लिंबोळ्याचा रस आहे, गोचड्याची चटणी. पोटभर खायचं लाजायचं नाही.
होय,
मुंबईला लग्न आहे, पुण्याला हळद आहे, जेवायला सोलापूर, पाणी प्यायला पैठण आणि हात धुवायला आपल्या आपल्या घरी यायचं.
नाथसागरात जायचं का पण? होय, नाथसागरमध्ये जायचं पाणी प्यायला.
आणि लग्नाला न्यायला गाड्या आणल्यात बघा नव्वद, आणि ड्रायव्हर एकच ठेवला. म्हणलं लई खर्च वाढल. हो चला काकू चला लग्नाला चला, लग्नाची हवा, बेंड बाजा लावा, कुत्रे घ्यायचे काकाला आणि पोरं बांधायचे खामाला.
त्याला हिला खांबाला बांधायची हिला हिला.
सगळे पोरं अटक करायचे हॉटेलमध्ये नेऊन. वन टू का one two one two का फोर
Sejal, A Sejal,
सेजू
हबरेट का जोर, भजे की मारामारी, जिलाबीला अटक, डायरेक्ट पाकात.
ऐसा नहीं वो नहीं तो
ए, इकडे ह्याला ठेव ठेव.
होय गुड्डू पैलवान त्याने लय गोंधळ केला बरं का, बैलगाडीचा काचा फोडून फरार. जेवत नाही का?
हा, तो जेवत नाही आणि मोबाईल जास्त बघतो.
नाही नाही, मोबाईल अजिबात बघायचा नाही बरं का. मोबाईल बिघडल्यावर आम्ही अटक करतो नेऊन,
हा, कुठं टाकतात ह्याला? जेलमध्ये.
डायरेक्ट डायरेक्ट अटक हॉटेलमध्ये. वडापाव के साथ मिरची फ्री. काय करायची मग, केस करायची का दाढी करायची?
केस करायची.
केस करायची का? नाही नाही, केस नावेकडे दिली, पंचनामा वारकाकडे, दाढी सुताराकडे, बगले आमच्या सासऱ्याकडे. हा काही गोळ करा, कुणी धरलं तर आम्ही फरार असतो, आम्ही नसतो जागेवर. आम्ही बिनपगारीन फुलाधिकारी, दंगल पेटलं का डायरेक्ट घरी, दंगले फिरत नाही साहेब.
कुठं राहता म्हणा, विचार त्यांना.
झाडावर झाडावर.
हो, झाडावर का? झाडाच्या खाली राहत जा म्हणा.
बर, झाडाच्या खाली सावली असती म्हणाव.
भैया हुशार आहे बरं.
हा, वरती झाडा ऊन लागतं म्हणाव.
ऊन लागतो होय.
हा हा होय, झाडाच्या खाली सावली असती, वर ऊन असतं, बरोबर ना? आणि मोबाईल बघितल्यावर काय होतं?
आटक करतात.
डोळे खराब होतात का? हा हा
मोबाईल मध्ये होते.
काय होतं?
मोबाईल मध्ये डोळे तुटते.
डोळे तुटतेत ना? हा, बरोबर आहे. हा, डोळे.